नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अर्णवने आपल्या प्रेमाची कबुली ही ईश्वरीला दिलेली असते. कारण आता ईश्वरीच्या वाढदिवसाच्या निमित्त मात्र ईश्वरीने खास अर्णवला सरप्राईज दिलेलं असतं आणि तिच्या प्रेमाची कबुली मात्र तिने अर्णवला दिलेली असते. म्हणून अर्णव आता खूपच खुश असतो. त्यानंतर मात्र आता घरातील ईश्वरीच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्त मात्र आता घरामध्ये काही खेळ खेळले जात असतात. सगळेजण एकत्र एन्जॉय करत असतात आणि जी काही मक्याची कणसं आहे तर ती एकत्र भाजून खात असतात. आणि आता छान असे गप्पा सगळ्यांच्या सुरू असतात. अगदी जे गेम आहे तर ते गेमसुद्धा एन्जॉय केले जातात. सगळेजण गेम खेळत असतात आणि त्यात म्हणजे आता आकाश वल्लरी हे सगळेजण एकत्र असतात आणि अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघत तर खूपच खुश असतात. आता मात्र आकाश सगळ्यांना म्हणतो की हे बघा, आपण सगळेजण आहोत ना, मग एक शब्द आपण डिसाईड करायचा. ईश्वरी मात्र सगळ्यांना मक्याचे कणस आहे तर ते भाजून देत असते. अंजली मात्र छान असे त्यात खात असते. सगळ्यांच्या हातात ती मक्याची कणसं खात मात्र हा एन्जॉय केला जात असतो. आता आकाश पुढे म्हणतो की आपण एक शब्द डिसाईड केल्यानंतर प्रत्येकाच्या मनात जे काही आहे त्याने ते तसंच बोलायचं. त्यावर आता ईश्वरी हे सर्व ऐकून लगेच खुश होत म्हणते की पहिला शब्द मी देणार आहे. तर आता मात्र तो पहिला शब्द असेल तर प्रेम. आता अर्णव लगेच ईश्वरीकडे पाहतो. प्रेम म्हटल्यानंतर आता ईश्वरी इतकी प्रेमामध्ये अगदी गुंग झालेली असते, कारण ती अगदी अर्णवच्या प्रेमामध्ये वेडी झालेली असते. कधी मी अर्णव सरांना प्रेमाचं प्रपोज करेल. आणि आता मात्र अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघूनच आता त्यांच्या मनातील भावना एकमेकांना कळत असतात. ईश्वरीचं ते सुंदर रूप बघून आणि तो खुललेला चेहरा बघून अर्णव खूपच खुश होतो. ईश्वरी खूप खुश होत म्हणते की आता मात्र हा शब्द मी देणार आणि त्यावर अर्णव सरांनी बोलायचं. आणि ईश्वरी खुश होत म्हणते की आता मात्र प्रेम ह्या शब्दावर पहिल्यांदा मी नाही तर अर्णव सर बोलणार. अर्णव ईश्वरीकडे पाहतो आणि लगेच तो ईश्वरीच्या जवळ येतो आणि आता प्रेमाबद्दल नक्की त्याला काय म्हणायचं आहे हे मात्र तो आता ईश्वरीच्या समोर येऊन ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी खूपच लाजते. आता ईश्वरीच्या बर्थडेला जे सरप्राईज दिलेलं आहे ते तिला खूप आवडते आणि आता फक्त प्रेम या शब्दाचा नक्की काय अर्थ आहे अर्णव सरांच्या मनात हा ईश्वरीला जाणून घ्यायचा असतो. म्हणून ईश्वरी खूपच रोमांटिक होते आणि अर्णव सरांकडे पाहत असते. अर्णव सर नक्की प्रेमाबद्दल काय उत्तर देतात. म्हणून आता अर्णव हा ईश्वरीच्या अगदी जवळ येतो आणि ईश्वरीला अगदी स्पर्श करत तो सांगायला सगळ्यांच्या समोर खू- अगदी खुश करतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहतच असते, कारण ईश्वरीला आतुरता लागलेली असते की अर्णवच्या मनात नक्की काय आहे. ती अगदी हसून अर्णव सरांकडे हसत असते. त्यावर आता अर्णव जेव्हा ईश्वरीच्या जवळ समोर येतो तर आता ईश्वरी म्हणते, आता ती खुश होऊन विचारते की सर पहिल्यांदा प्रेमावर बोला, क्या हे प्यार.
आता असं म्हटल्यानंतर अर्णव लगेच म्हणतो की प्रेम म्हणजे, आता प्रेम म्हणजे नक्की काय आहे? आता ईश्वरीचं सगळं काही वर्णन तो आता करणार असतो आणि प्रेमाबद्दल तो आता ईश्वरीला एक सत्यसुद्धा सांगणार असतो की जेणेकरून त्याचं प्रेम एका मुलीवर झालं होतं आणि ती मुलगी त्याला सोडून गेली आणि आता ईश्वरीवर झालेलं ते प्रेम, त्या प्रेमाच्या भावना, त्याबद्दल मात्र तो सगळ्यांच्या समोर ईश्वरीला प्रपोज करणार असतो. आता ईश्वरी खूपच खुश होणार असते. तर मित्रांनो, आता हे छान कपल एकमेकांना कसं क्यूट कपल प्रपोज करतं आणि अगदी दोघांचेही जे आता सुरू आहे तर एकदम छान असं सुरू आहे. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.